कापायला देव. सनसेट बघा कसला भारी आलाय, जबरदस्त. नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज चाललो आहे ते म्हणजे जालावर. काल रात्री जालं टाकलेले आहेत, तर आज आपल्याला बघायचं आहे जालाना कोणती कोणती मच्छी लागते. तर बघूया, आलो आहे अगोदर समुद्रात, तर काय काय मच्छी लागते बघूया. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. गावातल्यांनी पण बरेच जण जाळं टाकली. समोर बघा तिकडं पण आहेत आणि या साईडला पण आहेत. आपल्या जालाला काय काय लागते बघूया आज. आता आपला जाल आलेला आहे, बघूया आपले जालाला काय काय लागलंय ते. ही काठी आहे आपल्या जालाची, काठी म्हणजे लोखंडी पोलच पुरलं आहे डायरेक्ट. इथून स्टार्ट आहे जाल. आणि हा बघा, इथे पहिलाच आपल्याला ढोमा लागलेला आहे. दात्री बोलतो, दात्री. मस्त साईज आहे बघा. पहिला उद्घाटन झाला आपला, ढोमा भेटलाय मस्त साईजचा. आता आपला पहिला जाल संपला, आता इकडं दुसरा जाल चालू. दुसऱ्या जालामध्ये बघूया काय काय लागलाय. पहिल्या जालामध्ये फक्त एक डोमका लागला. जवला उडते, जवला बराच आहे पाण्याला. दुसऱ्या जालाला अजूनपर्यंत काय नाही लागलाय. तिकडून पूर्ण आलोय, ती काठी आहे आणि अजूनपर्यंत काहीच नाही लागलाय. या काठीपर्यंत दुसरा जाल संपल.
आणि जालाचे शेवटी ढोमा लागलेला, पण त्याला शंकाई वगैरे खालाय. हे बघा, पूर्ण वाट लावून टाकले. साईज मस्त आहे बघा, एकदम भारी, ताजा ताजा ढोमा. जाल संपला इथं आणि शेवटच्या टोकाला लागलाय ढोमा. आपल्याला दोन जालामध्ये दोन ढोमी भेटली फक्त. आणि अजून आता इकडं जाला आहे टोटल काहीतरी तीन असतील. तर आता त्या तीन जालामध्ये बघूया काय काय भेटतंय. आपला तिसरा जाला इथून पूर्ण अशी लाईन आहे. समोर तिकडं काट्या बघता, पूर्ण तिकडे टाकलेले आहेत. दगड गेलीच जालाची, तर दगड बांधतोय. खाली लागले, शिंगाली लागली, शिंगाली. हे बघा, कलर बघा कसला भारी, निला निला. आपली या तिसऱ्या जालाला फक्त एक शिंगाली लागली, म्हणजे प्रत्येक जालाला एक एकच मासा लागलेला आहे. आणि हा आता चौथा जाल आहे. दगड बरंच सुटलेले आहेत. हे बघा, हे आपल्याला भेटलेलं आहे सध्या तरी तीन जालाना. काढ काढ. आणि इथं चिंबोरा लागलेला आहे. बघ, कुर्ली आहे, कुर्ली. मस्त साईज आहे कुर्लीची, एकदम भारी. कापाला देव नाही तर आज तोड. कुर्ली आहे मस्त साईजची, हे बघा, खडपी कुर्ली आहे, खडपी वैस.
चिंबोरा पाण्यामध्ये बांधायचं बोलल्यावर जाम वांद होतात. जाल फाडा पकडा. कुर्ली आहे मस्त भरलेली. सोडतच नाही. डोका जवळ पकडून ठेव. जाल वाढतं. हे बघा, मस्त खडपी कुर्ली आहे. साईज पण भारीच आहे. अवल अवल. हे बघा, मस्त भरलेली आहे कडकडीत खडपी कुर्ली. हे बघा, जालाची काठी उपटलेली आहे पूर्ण. ती दुसरी पण छोटी लावलेली जेणेकरून उपटायला नको, पण ती पण उपटली आणि ही पण उपटलेली आहे. म्हणजे पाण्याला किती जोर आहे बघा. हा आपला आता शेवटचा जाल. शेवटच्या जालाला बघूया काय लागतंय. अगोदरच्या जालाला एक मस्त कुर्ली लागली, म्हणजे प्रत्येक जालाला एक एकच मासा लागलेला आहे. तर हा शेवटचा आहे, याला बघूया काय लागतंय. हा बघा, एक ठोमा लागला इथं. मस्त साईज बघा कसली भारी आहे. ढोमा ढोमा. पुढं बघूया अजून काय काय आहे. अजून एक लागलाय तिथं बाजूलाच. ढोमीच लागली मस्त. समोर बघताय तो म्हणजे आमचा गाव आहे तिकडं.
आणि इथे हे बघा काटी लागली, काटी. तिला खाऊन टाकलंय पूर्ण शंकाई. काम 25 केला हिचा. Direct murder. Seed बघा कसला भारी आलाय, जबरदस्त. अजून एक काटी लागली, काटी. ही बघा आत्ताच लागलेली वाटत, मग ते बघ कसली भारी. अख्खी मध्ये डायरेक्ट. काय नाही, चला जाल संपला. ही बघा आपली जालाची मच्छी, ढोमी लागली, एक शिंगाली आणि एक खडपी कुर्ली आहे मस्त भरलेली. काम 25 झालेलं आहे. आपली जालं पालून झालेले आहेत आणि आता निघतोय घरी. बरीच मस्त म्हणजे ढोमी वगैरे लागली आणि एक खडपी कुर्ली लागली. तर आजची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील तरी सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.